तर काही सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मोठं चॅनल, जिचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर पहिली बाबी अलिबाग मनस इकडे होता दिवाळीला मस्तपैकी. तर चालू त्याला घेऊन करंजा. तर आले आता मस्तपैकी. तर गाडी टाकू आपली तरी आणि जाऊ डायरेक्ट डेअरी. इकडं आणि तिने खावायला दिले बघा या चकल्या, कुरकुरी, शिंगड्या. संध्या का काय र काय होतं दीदी माऊ? पहिली भाऊबीज मिलकत खार. गाणी बिनी बोल. सर्व मांगल मांगल्यम शिव सर्वात साधिके.
जाते.
माझीच व्हिडिओ. माकडं बघा यांची इथं डायरेक्ट दाराशी पायरीवर. येऊ बघ काय करतोय, येऊ बघ. काय रे, काय बघते इथं? उभं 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 काय बघतं, काय शिकतं? यो काहीतरी खाते याच्याशी गोणीशी काढून. ये बघा, ये बघा, सर्कस सर्कस बघा सर्कस. झोपून दे, झोपून दे. आणले शेतावर त्यांची काहीच वीर बघायला. कांडन कांडन उशी. ही काय बुटकी आहे, ही कचाकच जाते. To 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 to. हे पापडीच्या शेंगांचं ताना. ही वीर
कोणाची विहीर?
मानस भाई की वीर 21 फूट. गाईस ते बोलतात ना, रील ट्रेनिंगला तर चालू आहे भाऊबीज वगैरे. तर येताना आपण साडी घेऊन येतो आणि बहिणींकडून भरपूर घेऊन जातो. तर आता बघा याने एक बॅग भरले इथे मस्त पैकी. बॅग सोडा, आता पिशवी बघा त्याने किती मोठी होते ही बघा.
साडी व भांडी.
साडी व भांडी, साडी व भांडी. याला टाकून गेलो, त्याने झाडू घेतलाय मारायला. मी तुला बोलू चल. यो यो इथे काय बाबा? अरे बाय. चला आता डिकाटीला जाऊया.
मोठा तो आहे, मोठ्याचा मान असतो.
अरे मोठ्याचा मान घेतलाच पहिला सगळा.
हो,
नाही, मग काय? तो बघ एवढा मोठा.
आली, आली. लावा टीव्ही आता. छोटीशी भाऊबीज. इकडे बघ, ए, इकडे बघ. Oh my God. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मस्तपैकी भाजी. अभय, ओके ना? चिकन आणि चिकन. अभयला भात बघून थोडासा काहीतरी झालेला वाटतंय. Please return gift. ए, अण्णाला दे. हॅपी बर्थडे अभय. तर काय, अभयला गिफ्ट मिळालेलं आहे. अभय, काय दाखव, फोडून दाखव. फोड अभय. ओ, डब्बे में डब्बा, डब्बे में डब्बा, 1, 2, 3, 4, 5 डब्बा, डब्बे में डब्बा, डब्बा. आम्ही आता चाललो दृश्य थांबलो खारपाड्याला आणि आपले मंडळी. अभय, चला आलो, चला. मंडळी. भाऊ आम्हाला नेवाल, भाऊ नेवाल आला आम्हाला. कसला? शीट यार, चला. मामांकडे आलो. अभय, दाखव त्याला इकडं. झाली झोप? फ्रेश. ओके. गाईज, आता काय करायचं? मुळामध्ये घर आहे. ओहो, माणसांविषयी भांडणं चाललंय. जेवणामध्ये काय काय प्रकार आहेत, कसं काय म्हणजे?
जेवणामध्ये पहिली गोष्ट तुमच्यासाठी स्पेशल कलेजी पेटा, दुसरं बोकडाचं मटण, तिसरं चिकन, चौथं अंडी आणि तुम्हाला एक मासली आणलेली आहे. कुठली बघा, बघा, लांब लचक 2 किलोचा.
आणि स्टार्टर जेवायला भाऊ बघा काय काय आहे. अंडा आहे, त्याच्यानंतर मच्छी आहे, मटण आहे आणि कलेजी पेटा, कांदा, लिंबू मस्त पैकी. आणि यो बघा, यो व्हेज दालवाला. ए, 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 ए. चला या जेवायला. भाऊ, जेवायला या. हे कशासाठी?
हे तुम्हाला सकाळी बायकोला तुम्ही त्रास वगैरे देता ना, कांदा कापायला वगैरे काय, तर हे मशीन तुम्हाला दिलेलं आहे स्पेशल.
हा. हा.
याच्यात सगळं मटेरियल टाकायचं नसतं, असं क्रश.
आणि गॅरंटी किती वर्षाची काय?
याच्या गॅरंटी तुम्हाला 7.5 वर्ष.
7.5 वर्ष. ओके.
आणि
आम्ही निघलो, भाऊंचा निरोप वगैरे घेतो. भाऊ, भाऊ, बाय बाय बोला.
सुखाने जावा, प्रवास सुखाचा करा.
ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य. तर चला मंडळी, अलिबाग दिघाटी दुरशेत झाला. आता चाललो आता जुहूला, वाशी. चला निघूया आता मस्तपैकी. निघायचं नाही रा? चला. हा, चला मंडळी, आम्ही आलेलो आहोत सेक्टर 19ला. तर सेक्टर 19ला आता चला, आता जायचं आहे भाऊबीजेला वाशीला. तर अभय पण येते बोलते आमच्या सोबत. तर अभय,
अभय चल लवकर.
अभय चल. तर अभयला आपण घेऊन जाऊ. तर आता आम्ही चाललो जुहूला मस्तपैकी, जू वाशी, ताईला भाऊबीज करायला. अक्षयदाय, संदेशभाई आणि मी. ओके, चला. नवी मुंबई महानगरपालिका. आलो जू गाव, ताईकडे याच्यात टाकले. चलो, आलो आम्ही जू गाव ताईकडे, पण चिल्लर पार्टी कोण नाही. ताई कुठे आहेत?
खाली गेली, खाली.
ताई, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
मंडळी कुठे आपले?
मंडळी खाली गेली.
मंडळी खाली गेले. हो का, आल्यावर भेटू तो त्यांना पण. आगे आट. काय आणलंय मला दाखव.
आता युट्यूबला येशील तू.
मला दाखव. इकडे ये. ओय. अंशू, वंशू. सर्व मांगल मांगल्यम शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लवकरच असे हळदीचा टिकला लागू दे. होय महाराजा. माझे नको, हा, माझा झालाय. नको. थांब, थांब.
परत केला दुसरा.
थांब ना.
लाईनीवर तास.
हे कट करा हा. याच्यावर. मंडळी जेवायला मस्तपैकी गरमागरम मटण चिकन मस्तपैकी, पण इकडं खायचं नाही काय जे. चिरल्यावर धुरला बेकार आहे. वाशीशी काय झालो भाऊबीज करून. पाऊस बघा, घरात विजा मारतान बेकार. आपला किल्ला बघा, तो किल्ला आपला किल्ला पण भिजला. शेट बेकार. अजून आपल्या भाऊबीज करायच्या राहिलेल्या आहे. टोटल एकूण भाऊबीज आपल्या चार आल्या. जो पाऊस आहे, बघू, 10 वाजता तरी आपण जाऊ भाऊबीज करायला.
हा. हा, अच्छा. चालेल का? चालेल. ओके, तर मी करते नंतर. आरती चालू आहे. आरती ज्योती लक्ष्मी सरस्वती जानकी. इकडे या.
वायर असले, वायर कसले ते.
नको पण.
पाय उचलून पाय परत.
फोटो काढ एक मस्त पैकी 200 वाला. चला मंडळी, आमची थोडीशी घाई आहे. भाऊ आलतेले. भाऊ इकडे बघा, हाय करा. चला निघतो. हॅपी दिवाळी. हो चला, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी कर जा. हॅपी दिवाळी कर आई. चला चला, काहीच भुरीकडे आलतो भाऊबीजेला. म्हणजे झाली ओके ना भाऊबीज? ओके, भाऊबीज झाली. आता आम्ही चाललो, कुठे जायचं आता? विंधणे आणि दिगोडा, दोन भाऊबीज राहिले शेवटच्या. चला त्या करू. भाऊबीज आता इकडं, आता इकडं बघ, हाय कर. जे जेवाला संध्या, जेवा संध्या, जेव दे डीडी. चला मंडळी, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. नका देऊ, नका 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 नका. ए चला, चल संध्या, चा दादा याला सांग लगीन बिगीन करायला.
या वर्षी होऊन दे.
या वर्षी होऊन दे म्हणजे काय बोल, असं उर्वत देव आपल्याला लवकर लवकर. दिगोडच्या आत्या मस्त पैकी आता. हा ओके. काल भाऊबीज आणि भाऊ आज आलेले आहेत. तर वन डे ऑफ भाऊबीज. भाऊ थोडे बिझी होतं. चला मी तू हॅपी भाऊबीज बोल. हा? नाही नाही नाही, काय बोलला आईस? तर भाऊबीज साडी दिली आणि रिटर्न गिफ्ट बघा काय, चाय, गरम चहा मितूने दिलेली भाऊबीज चाय.
शर्ट.
ओहो.
शर्ट मस्त माझा झालेला आहे. फटाकडे आतिषबाजी.
बसा. तर चला मंडळी, संपूर्ण भाऊबीज झाली, 10 वाजले रात्रीचे. तर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टेक केअर. बोल मी तो बाय बाय.